तुम्ही कास्तकारासाठी खूप छान काढले जी प्रोडक्ट ते.
हा हा म्हणजे नॅनो किलरने फरक दिसला म्हणजे.
हो. खरंच मस्त वाटलं म्हणजे माझ्या साईडवाल्यांना नाही का नाही मारलं ना, तो म्हणत होता साला म्हणे एवढं खर्च केलं पण ह्या औषधी पायी माणूस मागं राहिला म्हणे.
हा. मिरची पिकाला वापरलं होतं ना ते?
मिरची पिकाला वापरलं होतं मी किलर. आता मिरची लागल्यानंतर नाही वापरलं कडू येणार म्हणून.
हा, पण डुकराला काय फरक बदल दिसला का?
आणि फ्ला डुकर तोडतच नाही. माझ्या इथं आले, एक खाऊन पाहिलं झाड त्यानं, न परून गेले मग.
हा हा.
ते निरीक्षण केलं दर्शन त्याला कडू वाटलं का ते ते मारलं.
अच्छा अच्छा किंवा अच्छा, म्हणजे नॅनो किलर वापरल्याने हा.
मी तसं मिरचीसाठीच घेतलं होतं पहिले. तर मी म्हंटल सालं बोंड आपण करंट वगैरे लावतो, अजून ते साड्या वाड्या बांधतो, ते खूप त्रासाचं काम आहे आणि कोणत्या कोणत्या वावरात साड्या वापर लावणार आहे आपण, करंट लावणार आहे.
हम्म. हा हा.
मी म्हणलं हे मारून पाहावं म्हटलं, तर जिंक बोरांमध्ये ते लावून टाकलं होतं, तर खूप छान रिझल्ट आले की त्याचे.
हा.
एकच फवारणी मारली मी तर.
अच्छा, नॅनो किलरचं काय प्रमाण घेतलं दोनशे लिटर पाण्याला?
अं, दोनशे लिटर पाण्यात टाकलं होतं ते पूर्ण वीस ग्रॅम दोनशे लिटर पाण्यामध्ये.
वीस ग्रॅम. हा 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 आणि स्प्रे स्प्रे केल्यानंतर किती दिवसामध्ये डुकरांना बदल दिसला?
बळ्या वाटलं तुमच्या. चौथ्या दिवशीच कडू कडवटपणा आली ते, आणि ते पांढऱ्या म्हशीचं नाही का खूप छान झालं त्याच्यानं. पांढरी म्हशी नाही का नाही अळी टोचतच नव्हती त्यांना.
अच्छा, पांढऱ्या. हा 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 हा.
मी कडवटपणा आली होती ना त्याले, तर खातच नव्हती अळी. त्याचा रिझल्ट मी आता पाहिला ना, तीस दिवसापर्यंत राहते, त्याच्यावर मग कमी होते थोडा.
अच्छा, पण तीस दिवसापर्यंत राहतो ना कन्फर्म?
हो, तीस दिवसापर्यंत राहते तो. म्हणजे आम्ही फवारणी मारतो ना लगातार, त्याच्यानं ते कमी होत असेल असं, नाही तर पराठीला खूप पुष्कळ दिवस होता.
हम्म हम्म हम्म. अच्छा, आणि नॅनो किलरचा स्प्रे करण्यापूर्वी काय परिस्थिती होती?
हो. म्हणजे खूप कोवळे पानं होते आणि अळीचा अटॅक खूप होत होता. ते अळीचं पण काम करते जी बढ्या.
हो हो हो.
हो, अळी पूर्ण को को- आपलं कडू झाड येते ना, त्याच्यानं.
अच्छा, तुम्हाला मिरचीला पण आणि कपाशीला दोन्हीला पण वापरलं ना तुम्ही?
हो, मिरचीला तर तीन वेळा वापरले मी ना.
अच्छा अच्छा, मिरचीला तीन वेळेस आणि कपाशीला?
हो, मी आणि गावातली लोकायला बी ऑर्डर करून दिले.